जागतिक वन दिन वृक्षारोपण करून साजरा. संकल्प नको, कृती हवी, झाडे लावू, झाडे जगवू. आज जागतिक वन दिन. या दिनाचे औचित्य साधून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत Bhai Chhannusinh Chandele college diploma in mass communication चे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक व इको नेचर क्लब यांच्या वतीने विजापूर रोडवरील अशोकनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृहासमोर अर्जुन, करंजा, आवळा, बेल अशी विविध प्रकारची झाडे लावून वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. या दिनाचे महत्त्व व आपल्या पर्यावरण संवर्धन, जलसंवर्धन, प्लास्टिक प्रदूषण, स्वच्छता यासाठी उपाययोजना असे वेगवेगळे उपक्रम कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापक, इको नेचर क्लब व सर्व पर्यावरण संस्था, पर्यावरण प्रेमी, सर्व वसुंधरा मित्र उपक्रम हाती घेत आहेत. यावेळी उपस्थितीत पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष चौगले, पर्यावरणदूत डॉक्टर मनोज देवकर, प्राध्यापक रेश्मा माने, प्राध्यापक विजयकुमार लोंढे, केशव कोळी सर व कॉलेजचे विद्यार्थी राजेंद्र माने, सत्यम गायकवाड, गौतम थापटे, संतोष राजू पवार, राम हुंडारे, संतोष भरत पवार, दिलीप काळे, अंजली काकडे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मनोज देवकर यांनी सर्वांच्या हातून झाड लावून ते कसं जगलं पाहिजे याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे असं सांगून पर्यावरण महत्त्व व संवर्धनाची शपथ घेण्यात आली. शासनाच्या माझी वसुंधरा अभियान व सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हरित संकल्पनेला सर्वजण प्रतिसाद देत वृक्ष लागवड करत आहेत.
आणि संवर्धन करण्याचे वचन देत आहे की मी झाडे लावेन आणि त्याची काळजी घेईन, कचरा कमी करेन व निसर्ग संसाधनाचा शहाणपणाने वापर करेन, जैवविविधतेचं रक्षण करेन. मी जबाबदार नागरिक होण्याचे वचन देत आहे. एक स्वच्छ, हिरवेगार वसुंधरा पृथ्वी घडवण्यासाठी प्रयत्नशील राहील व इतरांना प्रेरणा देईल. जय पर्यावरण.